बातमी रायगडमधून. रायगडच्या उरणमध्ये तरुणीची हत्या झाली होती आणि उरण हत्या प्रकरणी आता आरोपी हा अद्यापही मोकाटाच आहे. दाऊद शेखला पकडण्यासाठी नवी मुंबई पोलीस कर्नाटकात पोहोचलेत. उरणमध्ये तरुणीची हत्या झाली होती, त्यानंतर आरोपी हा अद्यापही मोकाटाच आहे. दरम्यान या आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस हे कर्नाटकात पोहोचलेले आहेत. पोलिसांनी आरोपीला शोधण्यासाठी सापळा रचलाय. दरम्यान उरणमध्ये तरुणीची हत्या झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात इथं जनक्षोभ उसळला होता. उरणमध्ये तरुणीची हत्या झाली होती, त्यानंतर या ठिकाणी मोर्चे सुद्धा काढले गेले होते. उरणकरांनी मोर्चे आंदोलने काढत या हत्येचा निषेध केला होता. दरम्यान या प्रकरणी आता पोलीसही आरोपीचा शोध घेत आहेत. या आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस हे कर्नाटकात पोहोचलेले आहेत. दरम्यान उरण येथे तरुण मुलीची हत्या करताना तिच्यावर वार सुद्धा केले होते. अत्यंत निर्घृणपणे या मुलीची हत्या केली होती. त्यानंतर उरणमध्ये मोठा जनक्षोभ उसळला होता. मोठ्या प्रमाणात येथे मोर्चे आंदोलने काढत सरकारचं लक्ष वेधण्याचा सुद्धा प्रयत्न केला गेला.